आम्ही आत्ता नाशिकला चाललेलो आहे. किती हां, त्र्यंबकेश्वरला चाललेलो आहे सकाळी. आणि बघूया आता आम्ही आता तिथे पितृपक्षामध्ये म्हटलं जाऊन येऊया, बघूया आता तिथे चाललेलो आहे आम्ही.
स्वामींचं दर्शन.
आणि स्वामींच्या दर्शनासाठी मठामध्ये.
हे मेन
आणि आम्ही आता कल्याणमधून निघालेले आहे. आणि हे बघा, ही आमची मागची गँग.
आता परवा परत बोलले, बोलो कामाचा होता ना, स्कॉर्पिओ घेऊन गेलेले हे लोक.
दी.
आता मी
कशी आहे?
त्र्यंबकेश्वरला आहे ना स्वामींचं, तिथं मला लई इच्छा होती जायचं.
नाशिकला चालले त्र्यंबकेश्वरला.
बोललो नाही कामा.
लगेच खड्डे फुटतात.
नाशिक हायवे हा.
हॅलो.
नाशिक हायवे, खड्डे खूप आहेत.
बाहेर चाललोय. हा? हो. रात्र होईल.
नाशिक रोड आहे.
इथे ट्रॅफिक असेल.
आम्ही नाशिक हायवेला मध्येच हॉटेलमध्ये या नाश्ता करण्यासाठी थांबलेले आहे. आता इथे नाश्ता करणार आहोत ना, सॉरी, नाश्ता म्हणजे जेवणच करणार आहोत, कारण 2 वाजलेले आहेत. आमचं टेबल बुकिंग झालेलं आहे. 7 जण आम्ही आहोत. राईस प्लेट मागवलेली आहे, गवारची भाजी, चपाती. चपाती छान आहे घरच्यासारखी, गवार भाजी, खीर. मी बोलते, ये इकडे सांगते, जरा व्हिडिओ घे. आम्ही मध्येच कुठला घाट आहे? कसारा घाटामध्ये थांबलेलो आहे. मस्त मस्त गरम गरम मका दिसलेला आहे आणि शेंगा, आपल्या शेंगा. नाही रे.
हे बघा, मस्त वातावरण. भाऊंच्या इथे मस्त मस्त गरम गरम मका भेटत आहे भाजून आणि आम्ही थांबलेलो आहे. त्या त्यांच्या मिसेस.
त्यांना भावना दाखव.
ओ भाऊ, बघा इकडे गरम गरम मका. जरा तोंडाला पाणी सुटला म्हणून मध्येच आम्ही रस्त्यामध्ये थांबलेलो आहे. आणि हा कसारा घाट आहे बघा, तुम्ही बघू शकता, मस्त धुका धरलेला आहे सगळीकडे. पुढे गेल्यानंतर बघूच आपण, पूर्ण रोडला धुका आहे. मस्त झाडी हिरवीगार. हे बघा, धुक्याचं धुकाच धुका आहे सगळीकडे.
तिला सांग ना कॅमेरा.
आ, शेंगा कशा आहेत?
30ला एक आहे, 50 रुपये.
छान वातावरण आहे बघा, मस्त. घाटामध्ये असं थंड वातावरण, धुका आणि गरम गरम खाण्यामध्ये मजाच वेगळी असते. नेहमी आलो की कसारा घाटामध्ये हे मका गरम गरम छान वाटतं. आम्ही त्र्यंबकेश्वरला उतरलेले आहे गाडी पार्क करून. आणि हे इकडे मुक्तिधाम आहे, पिंडदान वगैरे करतात मुक्तिधाम. ऐका ना, ते भटजी इकडेच मिळतात. हे बघा, नाशिक त्र्यंबकेश्वर.
हे या साईडला कुशावर कुंड म्हणून आहे. त्या तलावाच्या तिथून राईट मारायचं. कधी जर आलात तुम्ही कुशावर कुंड म्हणून. हे शंकराने जटा आपटलेली होती, त्या जटेचं पाणी डोंगरावरून इथे होते. हे डोंगर, ते ज्या डोंगरावरती जटा आपटलेली त्या डोंगरावरून ही गंगा वाहत आलेली आहे इथे. कुशावर कुंड म्हणून असं नाव आहे हिचं.
नाही, ते झालं.
हा थांब, आपण आणू ना त्याच्याकडून लावून लावून आणू. एकाच होते ना. सो
दिवस सोडू दे जरा, पकड.
धरा, धरा. धरा, धरा, आजा, आजा, आजा.
पहिले हे सोडायला सांगू ना.
ताट पकडा, ताट पकडा. काय झालं? थांब, सरळ पेटलंय ना ते. तो फुल खाली ठेवायचं ना पिवळं.
अरे राज, सरळ ठेव दिवा.
पाणी नको तो हे पण सोड. प्रसाद करून घ्यायची ना.
प्रसाद दोन दोन थेंब सोडून दे.
ताट नाही सोडायचं. हो हो, गंगेला. पाय धुवा, पाय धुवा. काय तुला हेच ते त्र्यंबकेश्वर मधले कुशावर कुंड. शंकराने जटा पटलेली होती, त्या जटेचं पाणी ह्या कुंडेमध्ये येतं आणि हीच ती कुशावर कुंड म्हणून ओळखली जाते.
तुम्हाला कधी जर यायचं झालंच तर हे इकडे ॲड्रेस आहे, मोहन विनायक देशमुख. हे नारायण नागबली कालसर्प ह्या 3 विधीला 3 दिवस इकडे राहावं लागतं. असं 4-5 हजार रुपये घेतात 3 दिवसाचे. ह्या इथे ज्ञानेश्वरांचे मोठे भाऊ निवृत्तीनाथ महाराज यांची समाधी आहे. हे ब्रह्मगिरी म्हणतात त्याला. हे जे डोंगर दिसतंय त्यालाच ब्रह्मगिरी बोलतात. आणि निवृत्तीनाथांनी इथे त्र्यंबकेश्वरला समाधी घेतली, ते समाधी मंदिर आहे इथे. कुठे इकडे मंदिर आहे की इकडे मंदिर आहे? पार तिकडे मंदिर आहे का विचार ना. मंदिर कुठे आहे हो? पण विचार ना, इकडे दिले इकडे
अहो, काय समोर.
सगळे मंदिरच. ते बघा, ते शिखर दिसते, ते मंदिर निवृत्तीनाथांचं. पंढरपूरवरून इकडे त्र्यंबकेश्वरला त्यांनी समाधी घेतलेली आहे. ती काय हिस्ट्री आहे त्या त्या मला आत्ता नाही सांगता येणार, पण इथे त्यांनी त्र्यंबकेश्वरला समाधी घेतलेली आहे निवृत्तीनाथांनी. ते हे समाधी मंदिर. आणि हे जे डोंगर दिसतंय हेच ब्रह्मगिरी म्हणतात. लोक 3-3 दिवस या डोंगराला फेरी फेरी घालत असतात चिखलातून, जेव्हा इथे सोहळा असतो, समाधी सोहळा, तेव्हा.
बोल.
हेच ते आपलं मंदिर, निवृत्तीनाथांचं समाधी मंदिर, ज्ञानेश्वरांचे मोठे भाऊ निवृत्तीनाथ. हे हे मंदिर. इथे समाधी सोहळा, मोठी यात्रा होते तेव्हा ह्या ब्रह्मगिरीला गोल राऊंड मारत असतात लोक 3 दिवस. ज्ञानेश्वरांचे गुरु मोठे भाऊ निवृत्तीनाथ. म्हणजे डोकं टेक पूर्ण छत्री हातात दे माझ्या. डोकं टेक दे नातानो. ज्ञानेश्वरांना जशी बुद्धी दिला तशी मला बुद्धी दे. घे.
गेले जेवायला.
बुडी पकड.
मंदिराकडे जाण्याचा मार्ग. हे बघा, मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे.
नीट पकड ना.
हे बघ, पकड तू.
रस्ता दाखव.
बॅगा कुणाची आहे? दे इकडे ती बॅग.
हे सोडा सोडा. बरोबर पकड.
चला.
फोन करा ना.
हा हा, आधी हातात ठेव ना. कुशागर कुंडेपासून आम्ही तिकडे 2 किलोमीटर आहे, निवृत्तीनाथांचं मंदिर आहे. तिथून आम्ही आता इकडे आलो. इथे 1-1.5 किलोमीटर आहे आपलं मेन मंदिर, त्र्यंबकेश्वर मंदिर जे आहे तिकडे आम्ही आता चाललेलो आहे.
मंदिराकडे मग इकडे.
विचारा वहिनीला.
याला ना मी काय म्हणलं, सविस्तर त्यांना काही सांगूच नको, पाहुण्यांना लागत ते सांग.
ए, इकडून जाऊया, चल. मस्त. मंदिराकडे जाण्याचा मार्ग हा त्र्यंबकेश्वर, नाशिक त्र्यंबकेश्वर. कुठे? हा, मग घे इथे.
आता याच्यामध्ये बघ काय लिहिलंय, 30 तारीख.
कुठे आहे मंदिर? हा बघा इथे. काय घ्यायचं? नको, पैसे टाकूया.
चपला.
इथे ठेवू का बाहेर कुठेतरी काढून?
नको नको, आम्ही चप्पल ठेवू इथे.
इथेच ठेव बाजूला बाजूला. हा आपलं त्र्यंबकेश्वर मंदिर.
हे इथून देणगी दर्शन.
हो, मग ते परत येत
श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान, इथून एंट्री आहे. सीझनला किंवा दिवसा खूप लाईन असतात. हे बघा, दोन्ही साईडला खूप लाईन असते नंतर.
मी आले तर डायरेक्ट मंदिरात असं होतं मी इथून डायरेक्ट.
आहे.
महादेव.
हर हर महादेव. अजून आहे तिकडे.
मम्मी, ते बाई हे होतं.
हा हा, सोनू, हे त्र्यंबकेश्वर नंदी. जुळे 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 जुळे. आमचा राज काहीतरी बोलतोय नंदीला. हा, इथे लोक ते मागून पाय पडत असत नंदीच्या. इथे सांग. बोलू दे नंदीवाला चांगला कर जॉब लागतो. हर हर महादेव बोलू. हर हर. असा कसा बाई माझा भोळा शंकर, असा कसा बाई माझा भोळा शंकर, रावणाचे आत्मलिंग दे. हे त्र्यंबकेश्वर मंदिर गाभारा आहे.
गाभारा केवढा मोठा आहे बघा, खूप मोठा आहे. बांधकाम खूप पुराणं आहे अगदी. बघा दगडाचं बांधकाम किती कोरीव काम आहे आणि खूप पुराणा दगड आहे. आता ह्या अशा दगडी नाही मिळत, अशा दगडी नाही मिळत हे बघा. त्र्यंबकेश्वर मंदिर गाभारा. कुठे? हा मग घे इथे.